नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. आपल्या चंपाषष्ठी विशेष मालिकेच्या दुसऱ्या दिवसात तुमचं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत चंपाषष्ठीचा अर्थ, या दिवशी देवाचे तेज का वाढते, भक्ती, परंपरा आणि त्यामागचं विज्ञान. तर चला सुरुवात करूया. येळकोट येळकोट जय मल्हार. मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध षष्ठीला मणी आणि मल्लाचा वध झाला. पण हा दिवस फक्त राक्षसांचा वध म्हणून महत्त्वाचा नाही. चंपा नावाच्या ऋषींच्या आश्रमाजवळ ही घटना घडली, म्हणून त्याला नाव मिळाले चंपाषष्ठी. यापासून सुरू झाली भक्ती, शुद्धी आणि आध्यात्मिक ऊर्जेची परंपरा. देवांचे तेज या दिवशी जागृत का असते? तर पुराणानुसार या दिवशी सूर्य आणि चंद्राचा संयोग अनुकूल असतो. शरीरामधील प्राणशक्ती वाढते, मन शांत राहते. जप, तप, पूजा यांचे फल अनेक पटींना वाढते. अन्नाचा स्पंदनही सकारात्मक असतो. म्हणूनच खंडोबाच्या पूजा या दिवशी करणे अत्यंत फलदायी मानले जाते. खंडोबाची पूजा म्हटलं की हळद आणि बुक्का, पण यामागे फक्त परंपरा नाही तर विज्ञान देखील आहे. हळद शरीरातील उष्णता वाढवते, ती रोगप्रतिबंधक आहे आणि यामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. म्हणूनच जेजुरीमध्ये बुक्क्याचा वर्षाव म्हणजे परिसराची, मनाची आणि आत्म्याची शुद्धी. चंपाषष्ठी दरम्यान केलेल्या पूजांचे विशेष फल ते कसे? या दिवशी खंडोबाला अर्पण केलेल्या गोष्टींचे फळ अतिशय शक्तिशाली मानले जाते. हळदीमुळे प्रेम, ऐक्य, कुटुंबातील बंध वाढतात. तेलाचा दिवा लावल्यामुळे नकारात्मकता दूर होते. नारळामुळे स्थिरता वाढते आणि नवस म्हणजेच देव नवस केलेल्यांची इच्छा पूर्ण करतो असे अनेक भक्त सांगतात की या दिवशी केलेले नवस खूप लवकर पूर्ण होतात. घोडेस्वारीचे आध्यात्मिक रहस्य काय आहे? खंडोबा हा घोड्यावर आरूढ आहे. घोडा म्हणजे गतिमानता, शक्ती, जिद्द आणि प्रगती. आध्यात्मिक अर्थ असा आहे, जिथे खंडोबा आहे तिथे थांबलेली कामं हलू लागतात.
जडत्व, अडथळे, भीती यांचा अंत होतो. उपवास, नामस्मरण आणि नियम यामुळे काय होते तर या दिवशी अनेक भक्त उपवास किंवा नियम पाळतात आणि याचा उद्देश की यामुळे शरीर शुद्ध होतं, मन शांत होतं आणि देवाशी आपले जोड, आपले बंध मजबूत होतात. नामस्मरणाचा परिणाम तर खूपच शक्तिशाली आहे, कारण येळकोट येळकोट जय मल्हार हा नादच मुळात ऊर्जा वाढवणारा आहे. आध्यात्मिक परंपरेमध्ये असा विश्वास आहे की चंपाषष्ठीच्या दिवशी जुनी संघर्षमय ऊर्जा नष्ट होते, घरातील अडकलेली कामं पुढे सरकतात, मनावरचं ओझं हलकं होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनामध्ये विश्वासाचा दिवा पेटतो. हा दिवा एकदा पेटला की भक्ताला मार्ग स्वतःचा स्वतःला सापडतो. आज आपण जाणलं चंपाषष्ठीची आध्यात्मिकता, ऊर्जा आणि वैज्ञानिक महत्त्व. उद्या आपण जाणून घेणार आहोत दिवस तिसरा, खंडोबाची योग्य पद्धतीने पूजा कशी करावी, मंत्र, नियम, अभंग आणि रीतिरिवाज. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय मल्हार. सबस्क्राईब करून घंटी नक्की दाबा. उद्या भेटूया, तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार.